मित्रांनो, तुमचं जॉब कार्ड अजून देखील सक्रिय आहे का? केवळ तुमच्या एका चुकीमुळे तुमचा जॉब कार्डचा जो लाभ आहे तो बंद होऊ शकतो किंवा तो थांबवू शकतो. नमस्कार मित्रांनो, सगळ्या मनरेगा जॉब कार्ड धारकांसाठी एकदम महत्त्वाचा आहे, कारण राज्य शासनाने एक नवीन नियम लागू केला आहे. सर्व जॉब कार्ड धारकांना केवायसी करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. तुम्ही केवायसी केली आहे का? जर तुम्ही केवायसी केली नाही तर तुमचं जॉब कार्ड जे आहे ते इथे बंद होऊ शकतो किंवा त्याचा जो लाभ आहे तो तुम्हाला मिळू शकणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुमचं जॉब कार्ड अजून देखील सक्रिय आहे का? केवळ तुमच्या एका चुकीमुळे तुमचा जॉब कार्डचा जो लाभ आहे तो बंद होऊ शकतो किंवा तो थांबवू शकतो. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला संपूर्ण केवायसी प्रक्रिया अगदी सोप्या भाषेमध्ये समजून सांगणार आहे. सर्वात आधी पाहूया की जॉब कार्डचं काय काम असतं. मनरेगा अंतर्गत जे फायदे मिळतात, विहीर योजना, घरकुल, गोठा योजना या सगळ्यांसाठी जॉब कार्ड अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर आता सरकारने अतिवृष्टीमध्ये ज्या विहिरींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे त्याची भरपाई सुद्धा मनरेगाच्या अंतर्गत देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तसं स्पष्ट GR मध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. तुमचं जॉब कार्ड नसल्यास या कोणत्याही योजनांचा तुम्हाला लाभ मिळू शकणार नाही. आता या जॉब कार्ड धारकांना केवायसी करावी लागणार आहे आणि जर तुम्ही केवायसी केली नाही तर या योजनांचा लाभ तुमचा बंद होऊ शकतो किंवा तुम्हाला या योजनांचा लाभ मिळू शकणार नाही. आता तुम्ही म्हणाल की केवायसी कशी करायची, तर केवायसी करणं अगदी सोपं आहे. तुमच्याकडे जॉब कार्ड नंबर असेल, जर तुमच्याकडे जॉब कार्ड नंबर नसेल तर मनरेगाच्या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. इथे गेल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका आणि गाव निवडायचं आहे. तुमच्या संपूर्ण गावाची यादी इथे दिसेल. यादीमध्ये तुमचं जॉब कार्ड आणि नंबर शोधायचा आहे. हा नंबर घेऊन तुम्हाला ग्राम रोजगार सेवकाकडे जायचं आहे. त्यानंतर तुमचं आधार कार्ड जे आहे ते सोबत घेऊन जायचं आहे आणि तुम्हाला तिथे फेस व्हेरिफिकेशन करून तुमची eKYC process complete करून घ्यायची आहे. हे अधिकार फक्त सध्या ग्राम रोजगार सेवकाकडे देण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्ही सध्या तरी ऑनलाईन पद्धतीने तुमच्या जॉब कार्डची केवायसी करू शकणार नाही. तुम्हाला फक्त ग्राम रोजगार सेवकाकडे ही केवायसी प्रक्रिया पूर्ण करता येणार आहे. तुमच्या गावातील ग्राम रोजगार सेवक कोण आहे त्यांच्याकडे व्हिजिट करा. तुमचं आधार कार्ड आणि जॉब कार्ड नंबर घेऊन तुमची केवायसी प्रक्रिया पूर्ण करा. ज्या व्यक्तींनी केवायसी केली नाही त्यांचं जॉब कार्ड हे डिसेबल होणार आहे. त्यामुळे तुम्हाला भविष्यात कोणताही लाभ मिळणार नाही. म्हणून तुम्ही हे काम वेळेतच करा आणि तुमची केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्या. तुम्हाला याकरता कोणालाही पैसे देण्याची गरज नाही. तुमचा ग्राम रोजगार सेवकच तुमची केवायसी करून देणार आहे, ते देखील अगदी मोफतमध्ये. मित्रांनो, जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन सरकारी अपडेट्स आणि योजनांची माहिती आपल्या चॅनलवरती येत राहते, त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.